काय नमस्कार मित्रांनो, ह्यो काही ऊस तोडणार, ह्यो काही पिंगळून झोपलेले ती बघा. ह्यो काही काय उठलेले ते हातात वाडं घेऊन ह्यो काही आणि एक तोडणार कोयतं घेऊन बघा, हे तोडते तो ऊस. असं यांचं काम आहे. ह्यो काही ऊस तोडणार, बांधणार मोळी आहे, झोपले ते तोडणार. ह्यो का शूटर अंगात घालाय सोडून खळ्याला बांधून अजून तेव्हा ते कोयता हातात घेऊन बघतोय. आणि हो का हे ऊस यांनी ह्यो काही राखलाय.
10 रुपये टाइम झाले म्हणते निघाली घरला.
आणि हो काही म्हणतोय 10 रुपयाचं टाईम झाले, निघालोय घरला. काय टाईम झाले तुमचं?
10 रुपये टाइम झाले, आता घरला निघाले.
हां, 10 रुपयाचं टाईम झाले. मग किती घ्या पेचाल मग आता गेले? हां, अर्धी क्वार म्हणतोय पेज आता निसते आणि मग जायचं म्हणतंय. हो काही तोडायला तोडायचं एवढं राहिलंय त्यांचं. आणि सरळ मार्गे आता यांनी बंद केलंय. ही झोपले ते काय गडी पे जायचं म्हणते. असं आहे बघा या ऊस तोडणार. हां, ऊस तोडणारच असं आहे.
गाड्यात 20 टन ऊस भरलाय बघा, दमलोय आम्ही.
गाड्यात पाच माणसांनी 20 टन ऊस भरला म्हणून तोडला नाही का? बघा, गाड्या भरल्या त्यानं म्हणतोय 20 टन दोन पाच माणसात 20 टन दोन गाड्यात भरलाय असं म्हणतोय.
माणसं म्हणता. दहा माणसं.
पाच कोयती म्हणजे 10 माणसं झालीच की. पाच कोयत्यात 20 टन माल भरला आणि मग आम्ही झोपलोय, आम्ही असं हिंडतोय, असं त्यांचं मत आहे, असं सांगते ते बघा. म्हणून हे आता उद्या तोडतो म्हणते ते.